लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता आदित्यला किडनॅप केलेलं असतं सिद्धूने, परंतु पारू येऊन तिथे सर्व घोळ मिटवते. ती म्हणते की ह्या आदित्यचं लग्न अंजलीसोबत नाही तर अनुष्कासोबत होत आहे आणि ती अनुष्काचा फोटो सिद्धूला दाखवते. मग सिद्धू खूप खुश होतो की त्याची जान्हवी आणि या आदित्यचं लग्न होत नाही आहे. मग पारू त्या सिद्धूला म्हणते की आदित्यला जिथून आणला तिथेच परत नेऊन ठेवा. इकडे दामिनी आणि मंगलनी घोळ घालून ठेवलेला आहे आणि असं सांगितलेलं आहे अहिल्या देवींना की पारू आणि आदित्य भर लग्न मंडपातून पळून गेलेले आहेत. त्यानंतर मारुतीला बोलवलं जातं. मारुती पारूला शोधायला जातो. इकडे अनुष्का म्हणते की माझा आदित्यवर पूर्ण विश्वास आहे, आदित्य असं अजिबात करणार नाही. त्यानंतर आदित्यला सिद्धू आहे तसाच रूममध्ये पुन्हा आणून ठेवतो, हे कोणालाही माहिती नसतं आणि इकडे सर्वजण आदित्यला शोधत असतात. आता इकडे प्रीतमने विश्वाला बोलवून घेतलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तू एकदा जान्हवीला भेट आणि तुझ्या मनातल्या सर्व भावना जान्हवीला एकदा सांगून तरी बघ. त्यानंतर विश्वा जान्हवीच्या रूममध्ये तिला भेटायला जातो, तर विश्वा आतलं दृश्य पाहून प्रचंड घाबरतो, कारण आतमध्ये जयंत गुपचूप जान्हवीला भेटायला आलेला असतो आणि त्या दोघांच्या प्रेमाच्या गप्पा गोष्टी सुरू असतात. ते पाहून जयंत पुढे जात नाही, तो मागे येतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो की जान्हवी आता पूर्णपणे जयंतची झालेली आहे आणि ती जयंतच्या प्रेमात अकंठ बुडालेली आहे. आता जान्हवीचं लग्न नेमकं जयंतशी होणार का विश्वा तिथे काही गोंधळ घालणार हे पाहणं खूप रंजक.